नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आणि हो, आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना आमच्या कोगदे फॅमिलीकडून खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर आजचा जो रुटीन असणार आहे माझा गुरुपौर्णिमेचा, तो आज मी तुमच्यासोबत पूर्ण शेअर करणार आहे. So stay tune. कामाला लागायचंय. आणि हो, आज स्वयंपाकात असणार आहे छान पुरणपोळ्या, कटाची आमटी, वडे, भजे, मस्त कढी. सो चला आता कामांना सुरुवात करते.
आधी मी विचार केला होता की आधी स्वयंपाक करते, नंतर पूजा करते, म्हणजे स्वयंपाक झाल्यावर पूजा आणि नैवेद्य देवाला एकसोबत दाखवल्या जाईल. पण नंतर विचार केला स्वयंपाकाला जर वेळ झाला तर उगाच पूजेलाही वेळ होईल, त्यामुळे मग आधी पूजा करायचं ठरवलं. तर बघा जास्वंदाला किती टपोरी मस्त फुलं आलेली आहेत. हे खूप साऱ्या पाकळ्यांचं जास्वंद आहे आणि याला ना विशेष म्हणजे घंटी नाही आहे याला, आणि अगदी लाल भडक मस्त गुच्छामध्ये फुल येतं, हे खूप सुंदर दिसतं. आता हे जर मोकळ्या जागेत असताना, जमिनीत असताना तर याला भरपूर फुलं आली असती. आणि या फुलांचा आकारही खूप मोठा असता, पण कुंडीमध्ये असल्यामुळे कसं त्यांच्या मुळांना तेवढी ग्रोथ व्हायला जागा कमी पडते आणि त्याचा मग जो असर आहे तो फुलांवरही येतो. फुलं येतात भरपूर, पण आकार त्याचा जरा छोटा येतो. तर इथे आता मी पूजा करायला सुरुवात केलेली आहे आणि गजानन महाराजांना पंचामृतांनी मी इथे अभिषेक घालत आहे. आज गुरुपौर्णिमा आहे त्यामुळे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने पण अभिषेक घातला आणि त्यानंतर नॅपकिननी छान गजानन महाराजांची मूर्ती स्वच्छ पुसून घेतली आणि त्यानंतर गजानन महाराजांचे वस्त्र त्यांना घालत आहे. वस्त्र म्हटलं तर फक्त शॉल आहे, फेटा आहे आणि छान एक मोत्याची माळ आहे. आणि त्यानंतर रोजचंच आपलं गोपीचंदन उगाळून छान लावत आहे. त्यानंतर कुंकू वगैरे लावून त्यांना त्यांच्या जागेवर विराजित केलं आणि त्यानंतर इतर सर्व देवांची छान आंघोळ घातली आणि त्यांनासुद्धा हळद कुंकू वाहिलं, अक्षित वाहिलं. आणि त्यानंतर ही माझ्याच बागेतली फुलं देवाला इथे मी अर्पण करत आहे. रोजची अशी एक दोन फुलं नक्कीच निघतात, त्यामुळे मला फुलं कधी विकत आणावी लागत नाही, फक्त काही मोठा सणवार असला तेव्हाच मी फुलं विकत आणते. तर इथे माझी पूजा आता झालेली आहे आणि पूजा झाल्यानंतर बघा हे ज्या कटिंग्स आहेत ना, रोज मी याचे अपडेट्स घेत राहते. अगदी म्हणजे मला माहीत आहे इतक्या लवकर काही त्याला रूट्स येणार नाही, तरीसुद्धा म्हणजे भोळी आशा घेऊन मी ते पाहत राहते की आलेत का रूट्स किंवा पानांमध्ये काही चेंज झालं का, एखादा नवीन कोंब दिसतो आहे का. पण मलाही माहीत आहे इतक्या लवकर शक्य नाही. तर इथे मी काय करते, रोज हे जे पाणी आहे ना हे रोज बदलत असते आणि तेव्हाच मग या झाडांचे अपडेट्ससुद्धा घेत असते. तर हे जे झाड आहे क्रोटॉनचं, याच्या पानांनी अजून माना टाकलेल्याच आहेत, पण हे दुसरं क्रोटॉन आणि सॉन्ग ऑफ इंडिया आहे ते छान फ्रेश दिसत आहे. होप सो तिन्ही झाडं जगतीलच. आणि या कपमध्ये मी एक स्पायडर प्लांट ठेवलेलं होतं ग्रो होण्यासाठी, तर त्याला बघा खूप छान रूट्स आलेले आहेत आणि आता हे रेडी आहे. याला कोणत्याही पॉटमध्ये लावलं ना तर आत्ता हे प्लांट इझिली जगेल. सो चला आत्ता मी लागत आहे स्वयंपाकाला आणि मी पूजा करायच्या आधीच इथे डाळ कुकरला लावून दिलेली होती आणि डाळ आता शिजलेली आहे आणि त्यातील जे पाणी आहे ते मी आता वेगळं काढत आहे, कारण मला करायची आहे आज कटाची आमटी. तर जे काही एक्स्ट्राचं पाणी होतं ते मी अशा मोठ्या गाळणीतून सर्व गाळून घेतलं आणि इथे या चाळणीमध्ये थोडीशी डाळ म्हणजे 2 चम्मच डाळ फक्त घेतली आणि ती अशी स्मॅश करत आहे, कारण तीही मी कटाच्या आमटीमध्ये यूज करणार आहे. सो चला आत्ता पुरण पुन्हा चढवायचं आहे गॅसवर आणि यामध्ये मी छान साखर ॲड केली आणि पुन्हा ते 10 मिनटं छान शिजवून घेतलं, कारण साखर ॲड केल्यावर ते पुन्हा म्हणजे जास्त पातळ होतं, तर ते थोडंसं घट्ट होऊ दिलं. आणि इथे बघा मी घेतलेलं आहे थोडंसं जायफळ आणि त्यामध्ये 2 विलायची मी छान कुटून घेत आहे, कारण मला हे टाकायचं आहे पुरणामध्ये. विलायचीमुळे छान पुरणाला फ्लेवर येतो, चवही छान येते आणि जायफळमुळे ते पचण्यास हलकं होते आणि पोटाचे प्रॉब्लेम होत नाहीत. तसंच मी त्यामध्ये 2 चम्मच तूपसुद्धा घालते, तुपानेसुद्धा ते चवीलाही छान होतं आणि त्याचा सुगंधही पुरणाला येतो, सोबत पचायलाही ते हलकं होतं. कारण आता लागलेलं आहे पावसाळ्यात आणि पावसाळ्यात कसं पोटाचे बरेच प्रॉब्लेम होत असतात. बेसन किंवा हरभऱ्याची डाळ पचायला तशी जडच असते, त्यामुळे मग पुरण करताना मी विलायची आणि जायफळ घालायला कधीही विसरत नाही.
आणि इथे आपली पुरणाची डाळ शिजलेली आहे. चला तर आता पुरण करूयात. आणि पुरण करण्यासाठी बघा इथे मी ही अशी चाळणी मिळते ना तिचा उपयोग करते. या चाळणीच्या मदतीने पुरण करणं खरंच म्हणजे खूप जास्त इझी होऊन जाते. तर काही नाही, एका मोठ्या पातेल्यावर बघा मी ही चाळणी ठेवली आणि त्यामध्ये गरम गरम छान डाळ आता मी ओतत आहे. आणि जो ग्लास आहे ना, ग्लासच्या मदतीनं आपल्याला फक्त ती अशी थोडी प्रेस करायची आहे आणि गरम गरम असल्यामुळे लगेच पुरण तयार होतं. अजिबात वेळ लागत नाही. तुम्ही ग्लासचा उपयोग करू शकता किंवा जे मोठे चम्मच असतात ना त्याचासुद्धा उपयोग करू शकता. अगदी 5 मिनिटात तुमचं पुरण बनून जाईल. हां, फक्त डाळ कशी गरम असते ना त्यामुळे ग्लासही गरम होऊ शकतो, तेव्हा थोडीशी काळजी घ्यावी लागते. तर बघा इथे अगदी 5 ते 7 मिनिटात माझं पूर्ण पुरण बनून तयार आहे.
आधी मला पुरण बनवायची प्रोसेस जरा किचकटच वाटायची आणि कंटाळाही यायचा, पण जेव्हापासनं ही चाळणीचा मी यूज करत आहे ना तेव्हापासनं म्हणजे पुरण करायला मला फारसा वेळ लागत नाही. त्यामुळे मग मला पुरण करायलाही आवडतं आणि आमच्याकडे पिहूला खूप पुरण आवडतं, त्यामुळे मग मी मध्ये मध्ये करत असते पुरण. आणि बघा किती सॉफ्ट आणि किती परफेक्ट असं पुरण बनलेलं आहे. पातळ पण नाही, घट्ट नाही, अगदी पेढ्यासारखं मऊलच पुरण बनून इथे तयार आहे. सो आता ते छान थंड व्हायला ठेवते आणि इथे मी कढीची तयारी करत आहे. आणि बघा माझ्या गार्डनमध्ये किती छान असा कढीपत्ता आलेला आहे. पानं पण छान मोठी मोठी झालेली आहेत आणि या कढीपत्त्याचा सुगंधही खूप छान आहे. अगदी थोडा जरी कढीपत्ता घातला ना तर खूप छान कढी भाजी होऊन जाते. तर इथे मी ती वॉश करत आहे. आता घरचा जरी असला ना तरी आमच्याकडे राख भरपूर येते आणि झाडांवर बसतेच, त्यामुळे वॉश करावाच लागतो. तर इथे मी कढी बनवत आहे आणि कढी बनवताना जर दही खूपच आंबट असेल ना तर त्यामध्ये गरम पाणी घाला. दह्याचा आंबटपणा थोडासा कमी होतो आणि त्यामध्ये थोडीशी ना साखर घाला. साखरेमुळे वेगळीच चव येते, कढी खूप छान बनते. आणि तसं बघितलं ना तर या कढीचा कलर इतका छान दिसत होता, पण मोबाईलमध्ये माहीत नाही का थोडा डल दिसतो आहे. मोबाईलला कलर ब्लाइंडनेस झाला असं वाटत आहे मला, जाऊ द्यात. तर इथे मस्त कोथिंबीर टाकून छान इथे माझी कढी आता तयार आहे. आणि आता मी लागलेली आहे भाजीच्या तयारीला. आता कटाची आमटी करायची आहे, त्यासाठी मी मस्त खोबरं, लसूण, आलं, थोडीशी कोथिंबीर नाही, गोड निंबाची पालं आणि छान भरपूर कांदा भाजून घेतला आणि तो मिक्सीमधनं वाटून घेतला. त्यानंतर छान जिरं मोहरी तडतडली की हे वाटण आपल्याला छान तेलामध्ये सोडायचं आहे आणि मस्त भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याचा कच्चेपणा जात नाही, त्यातील सर्व पाणी जे आहे ते निघून जात नाही, तोपर्यंत मस्त असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर त्यामध्ये सर्व जे सुके मसाले असतात, जसं तिखट, हळद, गरम मसाला, म्हणजे तुम्ही जो मसाला वापरत असाल तो, कांदा लसूण मसालाही वापरू शकता, काळा मसालाही वापरू शकता, पण माझ्याकडे ते काही नाही आहे, मी वापरतही नसते. त्यामुळे जो मसाला आहे ते ॲड करा आणि छान असं तेल सुटलं की त्यामध्ये
पाणी ॲड करा.
पाणी म्हणजे जे आपण डाळीतनं पाणी वेगळं काढलं होतं ते पाणी ॲड करायचं आहे.
आणि त्यानंतर थोडीशी डाळ जी स्मॅश करून घेतली होती तीसुद्धा मी यामध्ये ॲड करत आहे. त्यामुळे छान भाजी घट्टसरही होते आणि चवही खूप छान येते. आणि 2-3 उघड्या काढल्यानंतर बघा इथे आपली मस्त भाजी तयार आहे. आणि आता मी इथे बनवत आहे पुरणाच्या पोळ्या. आता आई नाही आहेत तर त्यामुळे फक्त देवासाठी आणि माझ्यासाठी म्हणजे अशा 1-2च पोळ्या मी इथे करणार आहे. आधी मला पुरणाच्या पोळ्या खरं सांगते अजिबात जमत नव्हत्या. म्हणजे मला खूप जास्त पुरण भरून केलेली पोळी आवडते, पण काय व्हायचं त्या फुटायच्या किंवा मग फुटल्या नाहीत तरी त्या अशा टम्म फुगायच्या नाहीत. त्यामुळे मग मला असं वाटायचं मला येतच नाही. पण आता मला बऱ्यापैकी यायला लागलेले आहेत. फुटत तर नाहीच पण सोबत फुगतात देखील. त्यामुळे मग करायचा हुरूप येतो. आणि मला पुरणाची पोळी प्रचंड आवडते. नवरोबा तर अजिबात खात नाहीत, पिहू पण नाही खात, आरोहीलाही आवडत नाही. मी आणि आई आमच्या दोघींना खूप आवडते. पण आज आई नाहीत त्यामुळे फक्त माझ्यासाठी इथे मी पोळी बनवत आहे. एक देवाच्या नैवेद्यासाठी बनवली छोटीशी आणि एक पोळी माझ्यासाठी बनवली. आणि तुम्हाला दिसलं असेल पुरण मात्र मी भरपूर बनवलेलं आहे, कारण आरोहीला आणि पिहूला पुरण प्रचंड आवडतं. असं मी एकदाच भरपूर बनवते, म्हणजे माझ्या 1-2 पोळ्याही होतात आणि त्यानंतर त्यांना 1-2 दिवस ते खायलाही होतं. आता कटाची आमटी, कढी, पोळ्या वगैरे करून झाल्यात. त्यानंतर आता मी इथे भजेवडे करायला घेतलेले आहेत, कारण ते कसं गरम गरमच खायला छान वाटतात. तर हे मिक्स डाळीचे, सॉरी मिक्स डाळीचे नाही म्हणता येईल, पण उडदाची डाळ आणि मुंगाची डाळ ह्या 2 डाळी घेतलेल्या आहेत मी. आणि छान मिक्सरमधनं त्या जाडसरच वाटून घेतल्यात आणि अशा प्रकारे छान थापून ते मी करत आहे. आणि छान लागतात हे वडे, आमच्याकडे तर सर्वांना खूप आवडतात आणि खास करून कढीसोबत खायला फार आवडतात. सो इथे माझे वडे बनवून तयार आहेत. आणि पिहूला ना असा वडा खाण्याऐवजी ना भजी खायला आवडतात, तर मी काय करते याचीच भजी पिहूला करून घेते. खूप जास्त क्रिस्पी होतात आणि टेस्ट पण खूप छान येते, त्याला भरपूर आवडतात. वडा तरी तो एखादा खाईल, पण भजी भरपूर खातो आणि आवडीने खातो. आणि मिक्स डाळीची असल्यामुळे ती म्हणजे शरीरासाठीही चांगले असतात. हां, ऑइल असते थोडं जास्त, पण तरी टेस्टी पण असतात आणि हेल्दी पण असतात. सो चला आता इथे मी जे बेसनाचे भजे आहेत त्याची तयारी करत आहे. तर बेसनाच्या भज्यामध्ये मी नेहमी ओवा ॲड करत असते. ओव्यामुळे पुन्हा तेच की बेसन पचायला कठीण जात नाही. आणि त्यानंतर आता मी इथे देवाला आधी नैवेद्य दाखवला आणि सोबतच हे तुम्हाला जे दिसत आहेत हे दिवे आहेत. आमच्याकडे काय असतं, आजच्या दिवशी ज्या आपल्या कुलदेवता असतात त्यांच्या आरत्या करत असतात. तर आमचे कुलदेवता आसरामाता आहेत आणि त्यांच्याच ह्या 7 दिवे मी तयार केलेले आहेत. सोबतच जे दिवे रोडगे असतात ना, जसं खंडोबाचा दिवा रोडगा, मारुतीचा दिवा रोडगा किंवा गजानन महाराजांसाठीचा दिवा रोडगा असं आम्ही करत असतो. आणि तर तेच इथे मी केलेलं आहे आणि छान पूजा केलेली आहे. बऱ्याच जणी हे जे दिवे आहेत, जे दिवे रोडगे आहेत ते घेऊन मंदिरात जातात, तशी प्रथाच आहे, पण मी नाही जात, मी घरीच देवाजवळच लावते. सो इथे माझी पुन्हा एकदा देवाला नैवेद्य दाखवून पूजा वगैरे सर्व आटोपलेली आहे आणि त्यानंतर जेवण केलेत आणि आत्ता आम्ही निघालेलो आहोत बाहेर जायला. आणि बाहेर खरंच इतकं सुंदर वातावरण होतं ना. आता संध्याकाळचे जवळपास 5 वाजलेले आहेत आणि सर्वीकडे हिरवळच हिरवळ, छान पिकं आता वर आलेली आहेत आणि अगदी म्हणजे असा पॅरेट ग्रीन कलर दिसत होता, डार्क ग्रीन, पॅरेट ग्रीन आणि सर्व खूपच सुंदर दिसत होतं. आणि सूर्य बघा असा ढगांमागे लपलेला होता, त्यामुळे पूर्ण आकाश असं उजाळून निघालेलं होतं आणि सर्वीकडे म्हणजे जिकडे पाहाल तिकडे फक्त हिरवा कलर दिसत होता. आणि आता हे सर्व दुकानं वगैरे पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल आम्ही कुठे जात आहोत. आणि हे बघा इथे मी करत आहे चोरी. इथे पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी फक्त 5 मिनटं थांबलो तर तेवढ्यात मला ही झाडं दिसली छान मॉस रोजची. तर म्हटलं कलर कोणता आहे तेव्हा मला खरंच कळत नव्हतं, कारण एकही फूल उमललेलं नव्हतं. तरी म्हटलं बघू आपल्याकडे फूल आल्यावर कळेलच कलर कोणता आहे. आणि आता तुमच्या लक्षात आलं असेल की गुरुपौर्णिमा आहे म्हटल्यावर गजानन महाराजांचं दर्शन तर घ्यावंच लागेल नाही का. तर त्यासाठीच आम्ही गजानन महाराजांच्या दर्शनासाठी शेगावला आलेलो आहोत. आणि आता बघा जवळपास 6 वाजले असतील तरी प्रचंड गर्दी. तुम्ही शेगावला कधीही या, तुम्हाला अशीच गर्दी दिसेल. आम्ही संध्याकाळचं आलो, म्हटलं गर्दी कमी असेल, तरी भरपूर गर्दी होती. पण तर आरू पिहू लगेच बोलायला लागले की मम्मा आपण मुखदर्शनच घेऊ, कारण बराच वेळ रांगेत उभं राहावं लागेल. पण नंतर आत गेल्यावर कळलं की दर्शनाला जास्त वेळ नाही लागणार आहे, कारण तिथं तसं दिलेलंच असतं, एक बोर्ड आहे आणि त्यावर म्हणजे आपल्याला बाहेरच कळतं की कोणत्या दर्शनाला किती वेळ लागेल ते. तर मुखदर्शनाला 10 मिनटं लागणार होते आणि दर्शनाला फक्त 30 ते 40 मिनिट लागणार होते. त्यामुळे मग आम्ही छान दर्शन घ्यायचाच निर्णय घेतला. आणि इथे आम्हाला ही चुटकुली छान परी दिसली आणि पिहूसोबत तिला खेळायचं होतं, पण पिहू खेळायला तयार नाही आणि आरोही तिचा लाड करत होती, तर ते आरोहीला लाड करू देत नव्हती. खूप जास्त क्यूट होती. तर तिच्यामुळे रांगेतला आमचा वेळ कसा गेला आम्हाला कळलंच नाही. अर्धा ते पाऊण तास लागला आम्हाला रांगेत. आणि त्यानंतर गजानन महाराजांचं छान अगदी शांततेत दर्शन झालं. नवरोबांचं म्हणणं होतं की आपण उद्या जाऊ, आज फार गर्दी असेल, पण आमचा हट्ट होता नाही आज गुरुपौर्णिमा आहे तर आज आम्हाला दर्शन घ्यायचंच आहे. आणि त्यानंतर आम्ही एका इलेक्ट्रॉनिक्सच्या दुकानात इथे आलेलो आहोत. मुलांना कम्प्युटरचा माऊस घ्यायचा होता. आणि बघा माऊस घेऊन पिहू इतका एक्सायटेड झाला की तिथेच डान्स करायला लागला.
आणि चला तर आता व्हिडिओ इथेच संपवते. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि नवीन असाल, जुने असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटू अशाच एका छान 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 व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.